नमस्कार मित्रांनो, आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काल भाजी मंडई या ठिकाणी जो प्रकार घडलेला आहे, तर त्या प्रकाराला किती वाईट पद्धतीने रंगवलं जातं आहे ह्याचं एक वास्तववादी दर्शन आणि तिथं नेमकं काय घडलं याच्याबाबत सविस्तर माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, मी काय शेतकरीच आहे. माझे वडील स्वतःचे भाजी मंडईमध्ये आठवड्यातनं 2-3 दिवस तरी असतात आणि ते रस्त्यावर बसूनच भाजी विक्री करतात, जी काय असेल ती माझ्या शेतात पिकणारी. तर मुद्दा असा होता की पाठीमागील एक वर्षभराच्या कालावधीपासून कुर्डूवाडी भाजी मंडई या ठिकाणी असणारे व्यापारी आणि शेतकरी हे नगरपालिका प्रशासनाकडे वारंवार मागणी करत आहेत की रस्त्यावर बसणाऱ्या विक्रेत्यांना प्रतिबंध करून तुम्ही भाजी मंडईमध्ये त्यांना बसवा, त्यांना जागा आहे भरपूर प्रमाणात, त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीची उपलब्धता आहे. आता अपप्रचार असा केला जात आहे की त्या ठिकाणी जागा दिली जात नाही. तर तुमच्या अधिक माहितीसाठी सांगतो, 3 लाईनी शेतकऱ्यांसाठी सोडलेल्या आहेत असं आम्ही ज्यावेळेस CEOला भेटलेलो आहे, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटलेलो आहे, आम्ही ज्यावेळेस उपोषण केलं त्यावेळेस तसं ठरलेलं आहे. आणि व्यापाऱ्यांनी कधीही शेतकऱ्याच्या विरोधात काम करण्याचा प्रयत्न केलेला नाही. जसं जर कधी कोणी केला तर त्याच्यासाठी आमच्यासारखी माणसं आहेत, तुमच्या तुमच्या गावातले स्थानिक प्रतिनिधी आहेत, लोक आहेत, तुम्ही त्यांना भेटून ह्या गोष्टीवर मार्ग काढू शकता. तर मुद्दा असा होता की पाठीमागील एक महिनाभरापासल्या कालावधीपासून ह्या मंडईमधल्या ज्या व्यापारी आणि शेतकरी आहेत, आता अपप्रचार काय केला जातो, मंडईमध्ये फक्त व्यापारीच बसतात. तर तुमच्या अधिक माहितीसाठी सांगतो, मंडईमध्ये 15-20 पेक्षा जास्त व्यापारी नाहीत, बाकीचे सर्व उर्वरित राहिलेले शेतकरी आहेत. तर मंडईमध्ये बाहेर रस्त्यावर बसणाऱ्या लोकांनी सगळ्यांनी मंडईमध्ये बसावं ह्याच्यासाठी मला जी ह्या निवेदनावरती सह्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये एकूण 64 लोक आहेत, 64 ही तुम्ही बघू शकता. तर ह्या निवेदनामध्ये 64 लोक आहेत, ह्याच्यामध्ये पान भरलेलं असल्यामुळे मी दुसरं निवेदन दिलं नाही. तर 100 ते 150 लोक ह्याच्यावरती सह्या करायला तयार होते, परंतु इथं पान भरलेलं आहे, ह्याच्यावर 64 लोकांनी सह्या केलेल्या आहेत. ह्या 64 सगळेचे सगळे काही व्यापारी नाहीत, ह्याच्यामध्ये बहुतांश 70% जास्त लोक शेतकरी आहेत. आणि या शेतकऱ्यांची सुद्धा मागणी अशी आहे की ठराविक लोक वरती बसतात, बाकीचे लोक आतमध्ये बसतात, जागा असताना देखील लोक वरती जाऊन बसत आहेत, त्याच्यामुळे ट्रॅफिकची समस्या होत आहे, बाकीचा गोंधळ उडत आहे. आज नगरपालिका प्रशासनाने ज्यावेळेस आम्ही उपोषण धरलं आणि ह्या प्रमुख मागण्या सांगितल्या, त्याच्यामधली प्रमुख मागणी अशी होती की रस्त्यावर बसून जी विक्री करणारी लोक आहेत त्यांना मंडईमध्ये जागा उपलब्ध करून द्यावी, त्यांना जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी सगळ्याला बसवण्यात यावं. दुसरा मागणी अशी होती की मंडईमध्ये जे बोर व्यापाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी स्वतःच्या खर्चाने त्या ठिकाणी पाडलेले आहे त्याला लाईटचं कनेक्शन नाही आहे, तर ते लाईटचं कनेक्शन नगरपालिकेने त्यांना देण्यात यावं. आणि तिसरी मागणी अशी होती की त्या ठिकाणी घंटागाडी 5 ते 6 ह्या दरम्यान तिथं लावावी, म्हणजे जेणेकरून व्यापाऱ्यांचा तिथं ज्या काही शेतकऱ्यांचा जे काय कचरा पडलेला असेल तर तो भाजीपाल्याचा कचरा ते त्या गाडीमध्ये टाकतील.
तर उपोषण सोडताना नगरपालिकेचे 10-15 कर्मचारी माझ्याकडे आले. आम्हाला सगळ्यांना सांगितलं की उद्यापासून हे सगळे लोक आतमध्ये बसतील, परंतु तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यावं लागेल. ॲडजस्ट करून घेण्याचा विषयच नव्हता. ज्या वेळेस शेतकरी लोकांसाठी जर 3 लाईनी सोडलेल्या असतील, त्या ठिकाणी मुबलक प्रमाणात जागा उपलब्ध असेल तर रस्त्यावरती बसणं हे बरोबर नाही. ह्याच्यामुळं काय होतं आहे की कुर्डूवाडी शहरातीलच व्यापारी आणि शेतकरी देखील आपलीच लोक आहेत, यामध्ये बाहेरचं कोणी नाही आणि कुणीही शेतकऱ्यावरती अन्याय करणं हे चुकीचं आहे. आणि काल घडलेली जी घटना आहे ती भावनिक अतिरेकातून झालेली आहे. विषय असा झाला, काल दुपारच्या 2 वाजेपर्यंत सर्वजण नगरपालिका प्रशासनाच्या दबावापोटी किंवा नगरपालिका प्रशासनाच्या सांगण्यावरून सर्व शेतकरी व्यापारी मंडईमध्ये आतमध्ये आपापला माल विक्री करण्यासाठी बसलेले होते. परंतु दुपारी 2च्या नंतर काही ठराविक लोक हेतुपुरस्पर खालून उठून वरती रस्त्यावरती जाऊन बसले. ज्यावेळेस हे लोक वरती जाऊन बसले त्यावेळेस या मंडईमधील रोज व्यवसाय करणारे लोक दोघे चौघजण त्या ठिकाणी गेले. त्यांना विनंती केली की तुम्ही काल उपोषणामध्ये होता, आंदोलनामध्ये होता, तुमच्या सगळ्यांना वाटतं की ह्या ठिकाणी मंडईमध्ये सगळ्यांनी बसावं, मग तुम्ही पुढं असताना तुम्हीच जर असं वरती येऊन बसला तर बाकीचे पण वर येऊन बसते ती. ह्याच्यातून वाद निर्माण झाला आणि वाद निर्माण झाल्यानंतर एकमेकाला अपशब्द वापरले गेले आणि त्यातून कालचा घडलेला प्रकार घडलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ह्या सगळ्या घटनाक्रमाला जबाबदार असेल तर एकमेव म्हणजे नगरपालिकेचे कर्मचारी आणि प्रामुख्याने नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी आहेत भोसले साहेब, भोसले साहेब या प्रकरणाशी पूर्णपणे जबाबदार आहेत. जर नगरपालिका प्रशासनाने काल जर त्या ठिकाणी जर व्यवस्थित जर व्यवस्था निर्माण करण्यासाठी त्यांचे कर्मचारी वर्ग त्या ठिकाणी थांबवला असता तर मंडईमध्ये बसलेली जी विक्रेते आहेत ते रस्त्यावरती गेली नसती आणि रस्त्यावरती गेल्या ती जर गेली नसती तरी झालेला कालचा अनुचित प्रकार घडला नसता. घडलेला प्रकार अत्यंत बेकायदेशीर आणि चुकीचा आहे, याचा मी निषेध करतो. परंतु ती घडण्यापाठीमागे जे काय कारण घडलेलं आहे ते पण प्रत्येकाने समजून घ्यावं. आज बरीच लोक राजकीय व्यक्ती स्टंट करण्याचा प्रयत्न करत आहेत की शेतकऱ्यावर अन्याय झाला, शेतकऱ्यावर अन्याय झाला, परंतु मंडईमध्ये बसणारा फक्त प्रत्येक व्यक्ती हा व्यापारीच नाही, हे गोष्ट लक्षात घ्या. मंडईमध्ये बसणारे बहुतांश लोक हे शेतकरीच आहेत आणि जर तुम्हाला शेतकऱ्याविषयी जर एवढी खरंच तळमळ आहे तर आज एक वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून मंडईतील व्यापारी आणि शेतकरी सगळ्या लोकांना मंडईमध्येच बसवा अशी जी मागणी करत आहेत, त्यांच्या जी त्या ठिकाणी अडचणी आहेत ह्याच्याविषयी वारंवार नगरपालिका प्रशासनाला निवेदनं देत आहेत, विनंती करत आहेत. त्यावेळेस तुम्ही कुठे गेले होते? कालचा एक अनुचित प्रकार घडला आणि तुम्ही त्या मुद्द्याला हवा देऊन त्याचं राजकारण करत आहात, या गोष्टीचा मी देखील निषेध करतो. तर माझी प्रत्येकाला विनंती आहे, जी समस्या आहे ती समस्या सोडवण्यासाठी प्रत्येकाने सहकार्य करा, प्रत्येकाने त्या ठिकाणी योगदान द्या. तुम्हाला खरोखरी शेतकऱ्याविषयी तळमळ वाटते तर त्या ठिकाणी एक आता आम्ही काय कोण आहे, आम्ही शेतकरीच आहे ना, मग आम्ही काय व्यापाऱ्याची बाजूचे नाही. ज्या वेळेस एखादी समस्या आपल्यासारख्या माणसाकडे कुणीतरी घेऊन येत असतं त्यावेळेस त्या समस्यावर समाधान काढण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये असायला पाहिजे आणि कोणावर अन्याय होऊ न देणं ह्याची पण बाजू आपण खबरदारी घेतली पाहिजे. आता आम्हाला सांगितलं गेलं आंदोलन करताना त्या ठिकाणी असलेले चिकनची गाडी काढा, मच्छीची गाड्या काढायला लावा, बाकीची दुकानं काढायला लावा. आम्ही ते मुद्दा घेतला नाही. आम्ही फक्त एकच मुद्दा घेतला की वरती जी बसणारी जी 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 लोकं आहेत, भाजी विक्रेते, फळ विक्रेते, त्यांनी मंडईमध्ये जागा उपलब्ध आहे तर त्या ठिकाणी प्रत्येकाने येऊन व्यवसाय करावा. नगरपालिका प्रशासनाने जर काल व्यवस्थितपणे त्यांचं कर्तव्य निभावलं असतं तर कालचा अनुचित प्रकार 100%च घडला नसता. याला 100% नगरपालिका प्रशासन जबाबदार आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, ज्यांना काहीच माहिती नाही ती लोक आज मत व्यक्त करत आहेत की असं झालं, तसं झालं, हे झालं, ते झालं. त्या ठिकाणी खरोखरीच प्रामाणिकपणे बोलणं झालेलं आहे, व्यापाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे, त्या ठिकाणी फळ विक्रेते, भाजी विक्रेते करणाऱ्या रोजच्या शेतकऱ्यांचं बोलणं झालेलं आहे, त्यांना जागा उपलब्ध करून दिलेली आहे. मग जागा उपलब्ध करून दिलेल्या असताना, सगळ्या गोष्टी तिथं दिलेल्या असताना तुम्ही हेतुपुरस्पर असं का करता? मग हे करणं चुकीचं आहे का? आज मला सांगा, त्या ठिकाणून जाताना ट्रॅफिकची समस्या प्रत्येकाला जाणवते का नाही? आज त्या ठिकाणी ST जर आली तर त्या पिक्चरच्या थिएटरपासून आज पोलीस स्टेशन, जुन्या पोलीस स्टेशनपर्यंत जर बस यायची म्हणलं तर 15-20 मिनिटापेक्षा जास्त कालावधी जातो. रिक्षावाल्यांना किती त्रास होतो. आज त्या ठिकाणून शाळेला ह्याला त्याला जाणारे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, बाकीचे महिला आहेत, स्कूटीवरून ह्याच्यावरून प्रवास करत असतात, काही ना काही आणायला जात असतात. तर त्यावेळेस त्या ठिकाणी ट्रॅफिकच्या समस्येमुळे प्रत्येकाला त्या समस्येला तोंड द्यावं लागत आहेत. कुर्डूवाडीतल्या आता बऱ्याचशा पुढाऱ्यांनी, बऱ्याचशा समाजसेवकांनी ह्या प्रश्नाविषयी अनेक वेळा पोस्ट टाकलेले आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून. परंतु आज ज्यावेळेस खरोखरी कृती करण्याची वेळ आली त्यावेळेस कुणीही त्या व्यापाऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलं नाही. तुम्ही विचारा त्या शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांचा भाजीपाला टाकला गेला असं म्हणून जी सगळ्या गोष्टी फिरवल्या जात आहेत, ह्या सोशल मीडियामधून चर्चा केल्या जात, त्यांना विचारा 2 वाजेपर्यंत तुम्ही कुठे बसले होते? 2 वाजेपर्यंत ही लोक मंडईमध्येच बसलेले होते, त्यांना तिथे जागा होती, सगळ्या गोष्टी होत्या. मग 2 वाजेपर्यंत त्यांना जर जागा होती तर 2च्या नंतर त्यांनी वरती यायचं कारण काय? तर त्यावेळेस कारण असं घडलं की नगरपालिकेचे लोक तिथून निघून गेले. नगरपालिकेचं दुर्लक्ष झालं की या लोकांनी वरती येऊन बसून या गोष्टी केलेल्या आहे आणि ह्याच्यामध्ये व्यापारी आणि शेतकरी असा वाद निर्माण करण्याचा जो चुकीचा प्रयत्न केलेला आहे तो खरंच अत्यंत निंदनीय आहे. मी या गोष्टीचा खरोखरी जाहीर निषेध करतो. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, मंडईमध्ये बसणारे सर्व लोक फक्त व्यापारी नाहीत. या ठिकाणी जे 64 लोकांच्या सह्या आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त 80% 70%पेक्षा जास्त शेतकरी त्या ठिकाणी रोज व्यवसाय करतात असे लोक आहेत. आता याच्यामध्ये आणखीन जातीय स्वरूप देण्याचा प्रयत्न केला गेला आहे. मुसलमान लोक त्या ठिकाणी दादागिरी करतात. तर मी तुम्हाला सांगतो, तुमच्यात हिंमत आहे, तुम्ही व्यवसाय करा ना.
जर कुठला मुस्लिम समाजाचा व्यक्ती किंवा अन्य कोणी जर कुठल्या शेतकऱ्याला, कुठल्या व्यापाऱ्याला जर त्या ठिकाणी जागेवरून किंवा इतर कारणावरून जर दादागिरी किंवा धमकावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यावेळेस प्रत्येकाला माझी विनंती आहे, त्यांनी मला कधीही फोन करावा किंवा इतर कोणालाही फोन करू द्या आणि ही विषय फक्त आमच्यापर्यंत पोहोचू द्या. आम्ही त्या व्यापाऱ्याला, त्या कोणत्याही XYZ समाजाच्या व्यक्तीला काय सांगायचं आणि काय बोलायचं ते आमच्या आम्ही त्यावेळेस बघू. परंतु उगीच जाती एक स्वरूप देणं, काहीतरी मुद्दा सोडून भरकटवणं, विषय भरकटवणं हे बरोबर नाही. हा वादाचा मुद्दा नाही. तर माझी विनंती आहे, तुम्ही राजकारण करू नका, घडला प्रकार समजून घ्या. नगरपालिका प्रशासन तुम्ही भानावर या. आणखीन पण या प्रकरणातून जो उद्रेक निर्माण झालेला आहे तो उद्रेक आणि ह्याच्यामध्ये जी काय लोकभावना जी भडकावण्याचा प्रयत्न झालेला आहे त्याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार आहेत. शेतकरी आणि व्यापारी असाही वाद नाही आहे. व्यापाऱ्यांची संख्या कमी आहे, शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे. मग जास्तीत जास्त शेतकरी मंडईमध्ये विक्री करायला बसत असताना देखील तुम्ही जर तुमच्या चुकीमुळे तुमच्या व्यवस्थित तुम्ही जर व्यवस्था निर्माण करण्यामध्ये त्या ठिकाणी जर कायदा सुव्यवस्था जर राबवण्यामध्ये कमी पडत असाल तर याला जबाबदार तुम्ही नाही तर कोण आहे? आज पत्रकार दिवस आहे. पत्रकार दिनानिमित्त पत्रकार बांधवांना मनापासून शुभेच्छा देऊशी वाटते त्या, परंतु एक खंत बोलून दाखवतो. आज एक महिन्यापासून आम्ही ह्या मंडईतील व्यापारी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत आम्ही वाचा फोडत आहोत. मोर्चे काढले, आंदोलनं केली, उपोषणं धरली, परंतु कुर्डूवाडीतल्या एका पत्रकाराच्या हिंमत झाली नाही की एवढ्या मोठ्या समस्येविषयी बातमी लावण्याची. परंतु काल एक छोटासा अनुचित प्रकार घडला, त्याचं तुम्ही काय दखल घेतली पत्रकार, तुमचं जेवढं सलाम तुमच्या कार्याला. अक्षरशः एवढी निर्भीड पत्रकार आणि एवढी वास्तववादी पत्रकार कुर्डूवाडीतील पत्रकार करू शकतात यावर विश्वास बसत नाही. तर माझी विनंती आहे पत्रकार बांधवांनो, भगिनींनो, जी कोणी असतील त्यांना जे काय वास्तव आहे ते तुम्ही तुमच्या लेखणीच्या माध्यमातून तुम्ही मांडा. चुकीचा प्रकार घडल्यावरच तुम्ही कसं काय येत आहे? आज तरुण भारतला बातमी पडलेली आहे, बाकीच्या पेपरला बातमी पडलेली आहे. कोण आहे ते पत्रकार? ह्यांना इतके दिवस या व्यापाऱ्यांची, शेतकऱ्यांची समस्या दिसली नाही का? हा, एवढे दिवस तुम्हाला हे जे आंदोलनं वगैरे चालू आहेत, शेकडो लोक रस्त्यावर उतरले आहेत, नगरपालिकेला तिथं भेटत आहेत, अधिकाऱ्यांना बोलवत आहेत, उपोषणं धरली जात आहेत, त्यावेळेस तुमचे डोळे त्या ठिकाणी फिरले नाहीत का पत्रकारांनो? हा, आणि आज तुम्हाला एक अनुचित प्रकार घडला, त्याला तुम्ही किती हवा द्यायला लागलाय? हा, अरे ती काय तुमची दुश्मन आहेत का? कुर्डूवाडीच्या मंडईमध्ये बसणारी व्यापारी फक्त व्यापारीच नाही, त्या ठिकाणी बसणारी शेतकरी पण तुमचीच आहेत ना. मग असं असताना तुम्ही ह्या गोष्टी करणं चुकीचं आहे. माझी प्रत्येकाला हात जोडून विनंती आहे, ह्या मुद्द्याचं कुणीही भांडवल करून राजकारण करू नका. जर कुर्डूवाडी शहरातील कोण जर नेता, पदाधिकारी कोणी जर ह्या मुद्द्याचं राजकारण करत असेल आणि मुद्दा भडकवत असेल तर त्याला माझी विनंती आहे की ही वेळ राजकारण करण्याची किंवा काहीतरी स्टंट करण्याची नाही आहे. तर जी मुद्दा आहे ती मुद्दा सोडवण्यासाठी तुम्ही सर्वजण एकत्र येऊन ह्या भाजी मंडई प्रश्नावरती तुम्ही प्रत्येकाने साथ द्या. सर्व मिळून ह्या प्रश्नावरती मार्ग काढो, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय आलिया.